Welcome to new vlog. तर किती दिवसानंतर आम्हाला मुहूर्त भेटला ब्लॉग करायचा. तर गाडीची डिलिव्हरी म्हणून ब्लॉग चालू केला, नाही तर आम्ही काय केला नसता. आम्ही पोचलो ola. ही आनय आली, रडत होती. काय रे रडत होती ना? कोण पाहिजे आला आता? मीम झाला, मीम झाला, एक मीम झाला हिच्यावरती, मम्मा पाहिजे.
बटन आहे, प्रेस केला थ्रोटल नॉर्मली असं करतो तो उलटा करायचा, गाडी रिव्हर्स जाते.
कुठला हा बटन रिव्हर्स?
हा, एक मिनिट. थ्रोटल पुढे केलं, गाडी रिव्हर्स गेली. पुन्हा तोच बटन प्रेस करायचा, ब्रेक सोडायचा. ब्रेक होल्ड केला ना तर हे करतो, पॉवर हा.
हेल्मेट घालतो का? थांबून जाते का डायरेक्ट? गाडी ट्रॅफिक मध्ये
ए,
माँ, मुझे काला क्यों बनाया?
गोरा बनाती तो तू मैला हो जाता बेटा.
तू सरळ
ये आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो, तर गाडी चालवत होतो, तर समोर एक वॅगनर दिसली. त्याच्यावरती नाव काय, माय वाईफ प्रियंका. काय कुठलं नॉलेज आहे मला सांगा. माय वाईफ प्रियंका, टॅग करा प्रियंकाला कमेंटमध्ये. गाडी आणली मी आरती करताना मी बाहेर गेलो जरासं, म्हणून व्हिडिओ शूट नाही केली. गाडी आणली, आरती बिरती केली. तर दादाने केली असेल तर दादाकडनं एअरड्रॉप घेतो, नाहीतर मग जाऊ द्याला काय. गाईस, तर आज आहे डे 2. तर आम्ही आलो तिथं शेतावरती आलो, आंबे करवंद खायला आलो. त्या बाकीच्या आंबे चोरायला आल्या. तर आंबे वाढते आहेत. ए आंबा दे तिला.
मला पण दे, मी कशासाठी आलाय?
टाइमपास नाही, तुम्हाला नाही.
सुरी तरी आणायची.
हो का क्रिश इकडे अरे जायला असती आता पारला असत. पक्का आवरे नाही ते, माझ्या पण आहे आवरं पण आहे ना तसं. जुनं शूटर आहे ना ते. आता जेम भेटला आम्हाला. कुठला जेम आहे काय माहिती, किती रुपयाला भेटेल हो? 2 रुपये.
पॉलिश करून ठेवू यार, जेम आहे.
तर जेम भेटला.
नेऊन त्याला धुवून ठेवू.
तो बघ पारला बघ. याच्यावर कोशिश आहे सध्या. कुठे गेला रे? हा, याच्यावर कोशिश आहे. दगडात नाही. यांचा हाय लेवल आहे, त्यांचा लई शॉर्ट लेवल आहे.
एकलंच झालं रे. हा.
हा, तो आपला आहे.
तो माहिती आहे रे, तेवढा सांगितलं आम्हाला.
जेवढी आहे ना, शेवट आहे ना शेवट.
हा.
का शेवट?
हा.
ती आपली वीर पण आपली.
इर इर.
हा, वीर पण आपली आणि शेवटपर्यंत टोक दिसतं ना, शेवटपर्यंत ताडाचं झाड.
इर इर. हा.
तर ताडाच्या पलीकडे पण आपलीच आहे हो का. तो ताड आहे ना ताड, तो पण आपलाच आहे. त्याच्या आतमध्ये पण तो पाम्या कोण आहे? पाम्या म्हणजे का? कोण आहे तो?
दुसराच कोणतरी शूटर.
माणसांना ही झाडं दिसतात ना सगळी, आपण तिथं मधला घुसतो बघ.
हा.
ती पण तिथून अशी आडवी आहे ना ही झाडा सगळी करता करता, ती पण आपली आहे. सगळी आपली जागा आहे. यो यो बालवण.
का अशी का करते आंबे?
आंबे.
ए, या काय आणलाय का? सोना दागिना आणलाय का त्याच्या? ठेव त्याच्या.
मग तुला पाठवते फोटो.
धरून अशी बसली का? सोना दागिना घेऊन आले.
स्टेटसला फटाफट.
रस्त्याने चाल. इथं काय पनवेल आहे का रस्त्याने चालायला? भीती वाटते का?
भीती नाही वाटते.
एकाच चार करशील.
आणि तो शूटर बघ ना, त्या शूटरच्या वरती राहायचं.
अरे अरे अरे, फॅमिली फ्रेंडली चॅनल आहे आपला, शिव्या देत. फॅमिली फ्रेंडली चॅनल शिव्या द्यायला लागला आता. टाकला क्रिश.
अरे रे.
असती असती, घालती घाल टोपी घाल.
हात कशाला?
ऊन आहे, ऊन आहे पक्का कडाक्याचा ऊन आहे दोनचा. पान इकडे भेटला ना बाबा शूटर, बाबा बेकार शूटर आहे मग.
मीठ मसाला.
धर धर. मस का?
पाहिजे.
अजून पाहिजे? काय करते अशी?
मीठ मसाला खाणार नाही बाबू.
बस.
देखा.
आता तेजस्विनी जोशी रिव्ह्यू करेल.
आंबा खूपच गोड आहे.
ए मम्मी, आवाज.
लय भारी आहे.
पक्काच भारी आहे ना रे.
जामच बाबूला.
बाबू, कसा आहे आंबा?
छान.
दगडी फुटत नाही, दगड आहे आतमध्ये याच्या.
पिकलेला सगळंच पाणी घालवलं.
वाव, ऐसा स्वाद तो मैंने कभी जिंदगी में नहीं चखा.
घे ना पाणी येडी. ते येडीच आहे पोर.
सायंटिस्ट स्पॉट झाला आम्हाला हे बघा. काय करतोय सायंटिस्ट आम्हाला समजत नाही, काहीतरी करतोय पण.
यांनी जांभळाची आठी खाल्ली मग अशी बेकार पोरे. हा, सॅटिस्फॅक्शन का? सर्टिफाय. ओ आ मेरी जान bro, certify, direct certify certificate बघ, सर्टिफिकेट.
याला ऐकायला नाही गेला.
ट्रेन बघा, ट्रेन आहे. गाव बा बेकार आमचा जरा आहे, चांगला नाही आहे पण भारी आहे, आम्हाला पटतंय. एक साईडला चंद्रा, एक साईडला सूर्या.